दौलत साखर आमदार शिवाजी पाटीलांच्या मध्यस्थीने सुरू होणार. कामगारांना चार टप्प्यात मिळणार पगारवाढ. दौलत अथर्व कामगारांच्या प्रश्नी अखेर आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मध्यस्थीने तोडगा निघाला. कामगारांना 2019 ते 2024ची 12% वेतनश्रेणी, 2024 ते 2029ची 10% वेतनश्रेणीसह हलता महागाई भत्ता चार टप्प्यात लागू करण्याचे कारखाना प्रशासनाने मान्य केले आहे. त्यासोबत यंदाचा बोनस देखील देण्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी मान्य केले. त्यामुळे अखेर कारखाना पुन्हा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यावेळी हंगामी कामगारांचा प्रश्न आमदार शिवाजीराव पाटील यांनी लवकरात लवकर मार्गी लावण्याचे आश्वासन कामगारांना दिले. यावर कामगार नेते प्रदीप पवार यांनी तोडगा मान्य असल्याचे जाहीर करत उद्यापासून कामगार शिफ्टवर येतील असे सांगत दौलत कामगार प्रश्नावर पडदा टाकला. दौलत कारखाना कामगार आणि प्रशासनाच्या वादामुळे कालपासून बंद करण्यात आला होता. त्यावर आमदार शिवाजीराव पाटील यांनी कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी कारखाना पुन्हा सुरू करण्यासंदर्भात चर्चा केली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे तसेच चेअरमन मानसिंग खोराटे यांच्याशी संवाद साधून त्यावर तोडगा काढण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्यानुसार बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे, कारखाना प्रशासन, कामगार प्रतिनिधी यांच्यात बैठक झाली. त्यामुळे सर्वमान्य असा तोडगा काढण्यात आला. त्यावर कामगारांनी सहमती दर्शवत उद्या गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबरपासून कामावर हजर होत गाळप हंगाम यशस्वी करण्याची गवाही दिली. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगडचा शेतकरी जगला पाहिजे आणि कारखाना कामगारही टिकला पाहिजे असे मत मांडले. कुठेही ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ नये, त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तात्काळ यशस्वी तोडगा काढत हा वाद मिटवला. तरी कामगार बंधूंनी कारखाना लवकरात लवकर सुरू करून शेतकरी, वाहतूकदार यांना दिलासा देण्याचे आवाहन केले. यावेळी मानसिंग खोराटे यांनी कामगारांच्या सर्व मागण्या मान्य करत चार टप्प्यात सर्व वेतनश्रेणी लागू करण्याचे आश्वासन दिले. यावर कामगार प्रतिनिधींनी या सहमती दर्शवली आणि या वादावर पडदा पडला. या बैठकीत कामगारांचा वेतनश्रेणी फरक देण्यासह हिवाळी बोनस तत्काळ देण्याचे ठरले. सोबत कामगारांवरील सर्व केसेस मागे घेऊन कामगारांच्या बडतर्फीचे नोटीस मागे घेण्याच्या सूचना केल्या. तसेच हंगामी कामगारांचाही प्रश्न लवकरच मार्गी लावण्यात येईल अशी गवाही त्यांनी दिली. यावेळी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते व माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, चंदगड पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, अथर्व दौलत साखर कारखाना चेअरमन मानसिंग खोराटे, कामगार नेते प्रदीप पवार, कामगार नेते अशोक गावडे, शांताराम बापू पाटील, कामगार नेते महादेव फाटक, दीपक पाटील, बबनराव देसाई, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, उदयकुमार देशपांडे, लक्ष्मण गावडे, अनिल शिवणगेकर, रवींद्र बांदिवडेकर, दिग्विजय देसाई, संग्राम अडकुळकर, कारखान्याचे CEO Vijay Marathe, HR Ashru Lad, Ashok Gadade, Dayanand Devan, Devraj Patil तसेच कारखाना कामगार, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.